नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. आपण पाहत आहात twenty first century astro vastu आणि ह्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगणार आहे Astro Vastu, वास्तु ज्योतिष म्हणजे नक्की काय, त्याची सुरुवात कधीपासून झाली आणि हा Astro Vastu कन्सेप्ट हा नक्की काय कन्सेप्ट आहे. तर कुठेही जाऊ नका, हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. वास्तु ज्योतिष म्हणजेच Astro Vastu, नावातच आपण समजून जाल की हे ज्योतिष आणि वास्तूचं कॉम्बिनेशन आहे. तर आता सर्वसामान्य दर्शकांच्या मनात असा प्रश्न पडेल की ह्या दोन्ही तर वेगवेगळ्या शाखा आहेत, वास्तू वेगळं आहे, वास्तू जमिनीशी फ्लॅटशी संबंधित आहे आणि ग्रहगोल तर आकाशात आहे, तर ह्याचा कसा काय संबंध लावता येईल, हे बरोबर आहे का लावणं? तर दर्शक हो, वरवर विचार करता तुम्हाला या दोघांमध्ये काही संबंध आढळणार नाही, पण तुम्ही खोलवर विचार कराल, आपल्याला योगिक पार्श्वभूमी माहीत असेल, आपलं वाचन वैदिक ग्रंथांचं केलं असेल, तर सारं विश्व हा एक पंचमहाभूतांचा खेळ आहे. म्हणजेच अग्नी, जल, पृथ्वी, वायू आणि आकाश हे पाच तत्वांचाच पसारा आहे. आणि ही पाचही तत्व प्रत्येक ग्रहाला, प्रत्येक राशीला एक प्रकारचं तत्व आहे आणि ह्याची जेव्हा सांगड घातली जाते तेव्हा अल्टिमेटली ते वास्तु ज्योतिष या नावाने ती संकल्पना आहे. आणि ह्याचा इतिहास सांगताना पूर्वीचे ज्योतिषी होते महाराष्ट्रातले आणि नॉर्थ इंडियातले पण आणि साऊथ इंडियातले पण, म्हणजे साधारण सत्तर ऐंशीच्या दशकातले आपण म्हणू, तर ते ठाम मताचे होते की ह्याचा काही संबंध नाही. ऑफकोर्स जुन्या साऊथ इंडियन ग्रंथामध्ये तो संदर्भ दिलेला आहे. हल्लीच्या नवीन काळामध्ये हा ही संकल्पना रुजवायचं श्रेय हे गुरुवर्य डॉक्टर श्रीयुत नरेंद्र सहस्रबुद्धे सर यांना द्यावं लागेल. He was the first person Astro Vastu हा कन्सेप्ट आणण्याचं आणि त्याबाबत प्रखर संशोधन करण्याचे श्रेय त्यांना नक्कीच द्यावं लागेल. तर तेव्हापासून आता तुम्ही इंटरनेटवर बघाल, गेले दहा पंधरा वर्षामध्ये हा खूप कॉमन सब्जेक्ट झालेला आहे. पण दुर्दैवाने जे ज्योतिष जाण जाणतात, अजूनही काही ज्योतिषी आहेत ते म्हण ठामपणे म्हणतात त्याचा काही संबंध नाही. अजूनही काही चांगले वास्तू कन्सल्टंट माझ्या पाण्यात आहेत, ते पण ठामपणे सांगतात की या दोघांचा काही संबंध नाही.
तर ते थोडी दुःखाची बाब आहे. त्यांनी आपला अभ्यास वाढवावा आणि आध्यात्मिक शक्ती वाढवावी, म्हणजे त्यांना हा सगळा पंचमहाभूताचा खेळ काय आहे ते समजेल. आणि आता मी एक पत्रिकेद्वारे उदाहरण देतो की तत्व आणि वास्तू आणि ज्योतिषाचा कसा संबंध आहे. तर दिशा, मुख्य दिशा ह्या चार आहेत, आपल्याला माहिती आहे, उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम. तर आपण आता कुंडलीद्वारे बघूया. तर ही कुंडली कन्या लग्नाची कुंडली आहे, म्हणून पहिल्या घरामध्ये सहा आकडा, कन्या राशीचा आकडा सहा हा मांडलाय. तर पहिलं घर पत्रिकेतलं हे पूर्व दिशा दाखवतं, त्याच्या समोरचं घर म्हणजे सातवं घर हे पश्चिम दिशा दाखवतं, ह्या साईडचं चौथं घर हे उत्तर दिशा दाखवतं आणि ह्या साईडचं दहावं घर हे दक्षिण दिशा दाखवतं. आत्ता उपदिशांच्या खोलात नको जाऊया, तुम्ही अजून कन्फ्यूज व्हाल. आणि राशींची पण तत्व आहेत. तर पूर्व दिशा ही कुठची राशी दाखवतं, एक पाच नऊ म्हणजेच मेष, सिंह आणि धनु ह्या तीन राशी पूर्व दिशा दाखवतं. याच्या उलट वायुतत्वाच्या तीन राशी म्हणजे मिथुन, तूळ, कुंभ ह्या पश्चिम दिशा दाखवतं. आणि पृथ्वी तत्वाच्या तीन राशी म्हणजेच टू सिक्स टेन म्हणजे दोन, सहा आणि दहा म्हणजेच वृषभ, कन्या आणि मकर हे पृथ्वी तत्व दाखवतं. आणि आता एकच तत्व राहिलं ते म्हणजे जलतत्व, चार, सहा आणि बारा याला मोक्ष त्रिकोण पण असं म्हणतात की त्या राशी कर्क, वृश्चिक आणि मीन हे जलतत्व दाखवतं. आणि पाचवं पंचमहाभूत म्हणजे आकाश तत्व, ब्रह्मस्थान वास्तूतलं हे आकाश तत्व दाखवतं आणि त्याचा संदर्भ आहे. तर दर्शक हो, असं आहे हे ॲस्ट्रो वास्तू आणि वास्तु ज्योतिष. ह्याच्या पुढच्या भागामध्ये व्हिडिओच्या मी आपल्याला एक केस स्टडी घेऊन उदाहरणादाखल मी आपल्याला समजावून सांगेन, म्हणजे मी नक्की काय म्हणतोय ते आपल्याला नक्की समजेल. आणि अजूनही हा माझा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसाल तर जरूर करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन वेळोवेळी तुम्हाला मिळत जातील. आणि ह्याबाबत आपल्याला काही अनुभव असतील, आपल्याला काही मार्गदर्शन कन्सल्टेशन हवं असेल तर जरूर कॉमेंट सेक्शनमध्ये आपण आपली प्रतिक्रिया मांडावी किंवा व्हॉट्सअप नंबर आहे स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि माझ्या वेबसाईटला पण जरूर भेट द्यावी. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.